गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्याच्या सौंदड येथील चुलबंद नदीच्या घाटातील रेतीचा उपसा करून रेतीची अवैधपणे वाहतूक करणाऱ्या एका ट्रकला अर्जुनी मोरगाव महसूल विभागाच्या अधिकारी व कर्मचारी यांनी 18 जानेवारी 2025 रोजी शनिवारी सकाळी 8:30 वाजता नवेगाव बांध येथे पकडले. या प्रकरणी 27,09,000 रुपये किमतीचा माल जप्त केलाय. यामध्ये ट्रक क्रमांक MH 35 AJ 4239 किंमत 27 लाख रुपये तसेच 02 ब्रास रेती किंमत रुपये 9,000 असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या ट्रक मालक नामे शुभम विलास नागदेवे व ट्रक चालक राहुल सुकाली भोयर राहणार कन्हेरी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया यांच्यावर जमीन महसूल अधिनियम अंतर्गत दंडात्मक कारवाई करून जप्त केलेल्या ट्रकला तहसील कार्यालय अर्जुनी मोरगाव येथे जमा करण्यात आलं. तर अर्जुनी मोरगाव महसूल विभागानं केलेल्या कारवाईमुळे तालुक्यातील अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. सदरची कारवाई अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे, तहसीलदार अनिरुद्ध कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली नवेगाव बांधचे मंडळ अधिकारी उमराव वाघधरे व महसूल सेवक SK Sangolkar यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.